नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. जिल्हा परिषद सेस फंडातून महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी भवन येथे आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिकांना कार्यगौरव करून पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. अकोला जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागामार्फत गुरुवारी जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीसांना उल्लेखनीय कार्याबद्दल कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये चौदा अंगणवाडी सेविका आणि चौदा मदतनीस आणि एक पर्यवेक्षिकांचा समावेश आहे. जिल्हा परिषद सेस फंडातून महिला व बालकल्याण विभागामार्फत शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी भवन येथे आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिकांना कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक अंजली आंबेडकर उपस्थित होत्या. जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाऊ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, शिक्षण व आरोग्य सभापती माया नाईक, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, महिला व बालकल्याण सभापती रिजवाना परवीन शेख, कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे, सत्तापक्ष गटनेता ज्ञानेश्वर सुलताने, सदस्य पुष्पा इंगळे यांच्यासह जिल्हा परिषदेच्या महिला सदस्य, महिला व बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजश्री कोलखेडे या ठिकाणी उपस्थित होत्या. जिल्ह्यातील एकूण चौदा अंगणवाडी सेविका, चौदा मदतनीस ताई आणि एक पर्यवेक्षिकांना यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यगौरव करून पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि महिला व बालकल्याण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात जिल्ह्यातील चौदा अंगणवाडी सेविका, एक पर्यवेक्षिका आणि चौदा मदतनीस ताईंना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पैठणी देऊन कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या तुम्हाला आपल्या अंगणवाडी सेविका ताईंबद्दलच्या हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेटेड जी आर ई तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.